आजाराशी लढण्यासाठी लसीकरण हे प्रभावी माध्यम असल्याचे मत जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी व्यक्त केले आहे. नियमित लसीकरणाला चालना देण्यासाठी भंडारा जिल्हा टास्क फोर्स समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान पार पडली. यावेळी जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर मनीषा साकडे यांनी जिल्ह्यातील लसीकरणाच्या सद्यस्थितीचा आढावा सादर केला. तसेच जागतिक आरोग्य संघटनेचे विभागीय सर्वेक्षण अधिकारी डॉक्टर मोहम्मद साजिद यांनी लसीकरणाच्या सेवेचा सर्वेक्षण अहवाल मांडला. जिल्हाधिकारी यांनी अहवाल समाधानकारक असल्याचे सांगत लसीकरण हे बालमृत्यू दर कमी करण्यासाठी आणि कुपोषण रोखण्यासाठी महत्त्वाचे असल्याचे स्पष्ट केले. जन्मतः दिल्या जाणाऱ्या लसी बाळाच्या शरीरात प्रतिकारशक्ती निर्माण करतात. त्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक गावात लसीकरण सत्र आयोजित करून एकही बालक वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश त्यांनी आरोग्य विभागाला दिले. पालकांनी जबाबदारीने आपल्या बाळाला सरकारी दवाखान्यात लसीकरण करून घ्यावे असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी केले.